सध्या सोशल मीडियामुळे कधी कोण प्रकाश झोतामध्ये येईल काही सांगता येत नाही. परवाच रेनकोट विकणाऱ्या मुलाचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि या व्हिडिओमुळे एका मुलाची त्याची हरवलेली आई त्याला परत मिळाली. असे अनेक वेगवेगळे किस्से सोशल मीडियावरती होत असतात. कधी चकित करणारे, कधी थक्क करणारे, कधी धक्कादायक, तर कधी गमतीशीर किस्से सोशल मीडियामुळे आपल्याला पाहावयास मिळतात. असाच एक किस्सा घडला आहे सरकारी योजनांच्या जाहिरातीमुळे. नेमकं काय किस्सा आहे, नेमकं प्रकरण काय आहे, या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक पक्ष त्यांच्या पक्षाची जाहिराती, आश्वासने, जाहीरनामे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. कधी तोंडी म्हणजे सभा घेऊन, कधी फ्लेक्सद्वारे, कधी मेसेजेसद्वारे, कधी व्हॉट्सअप ग्रुपच्या सहारे, अशा वेगवेगळ्या पद्धतीने ते त्यांची जाहीरनामे, त्यांची आश्वासनं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात. अशीच सरकारी योजना सध्या प्रकाश झोतामध्ये आलेली आहे. ही योजना आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केलेली आहे. महाराष्ट्रातील 60 वर्षाच्या पुढील प्रत्येक नागरिकास या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही जाहिरात झळकवत असताना या जाहिरातीवरती एका वृद्ध व्यक्तीचा, म्हणजे ज्याचं वय 60 वर्षापेक्षा जास्त आहे अशा व्यक्तीचा फोटो लावलेला आहे आणि ज्या व्यक्तीचा फोटो या जाहिरातीवरती लावलेला आहे ती व्यक्ती गेल्या 3 वर्षापासून बेपत्ता असल्याचं त्यांच्या कुटुंबियाकडून सांगितलं जात आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वर्डे या गावामध्ये हे कुटुंब वास्तव्यास आहे. बेपत्ता झालेल्या व्यक्तीचं नाव ज्ञानेश्वर तांबे असं असून 2021 मध्ये ज्ञानेश्वर तांबे हे वारीला गेले असता आणि इतर ठिकाणी दर्शनाला गेले असता ते बेपत्ता झाले आहेत. म्हणजे 2021 पासून ते आज तागायत त्यांच्या घरी आलेले नसून ते त्यांचा शोध आम्ही घेत आहोत असं त्यांचा मुलगा भरत तांबे यांनी पोलिसांना आणि माध्यमाशी बोलताना सांगितलेलं आहे. आम्ही आमच्या वडिलांचा गेले 3 वर्ष शोध घेत आहोत, मात्र ते सापडले नाहीत. आता त्यांचे छायाचित्र एकनाथ शिंदे यांच्या जाहिरातीमध्ये दिसले. सरकार ज्येष्ठांना धार्मिक स्थळांचे दर्शन घडवणार आहे आणि आम्हाला मात्र त्यांनी आमच्या वडिलांचे दर्शन घडवून द्यावे अशी मागणी भरत तांबे यांनी माध्यमांशी बोलताना केलेली आहे. आपल्या वडिलांना अचानक असं जाहिरातीमध्ये बघून तांबे कुटुंबियांच्या भावना मात्र संमिश्र झालेल्या आहेत. तीर्थयात्रेला गेलेले असताना ते हरवले आहेत म्हणून आणि त्यांचा तीर्थयात्रेच्याच योजनेवरती त्यांचा फोटो लावलाय, त्यामुळं तांबे परिवार हे रागात आहेत, संतप्त तर आहेतच, पण आपले वडील या जाहिरातीमुळे परत एकदा मिळतील का ही एक आशा सुद्धा त्यांच्या मनामध्ये पल्लवित झालेली आहे. त्यामुळे संमिश्र भावना त्यांच्या मनामध्ये आहेत. आणि या सर्व गोष्टी घडत असताना, या गोष्टीवरती चर्चा होत असताना सरकारने एक खुलासा केला आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार समाज माध्यमामध्ये आणि समाजामध्ये जी जाहिरात पसरत आहे ही जाहिरात सरकारची अधिकृत जाहिरात नसल्याचं सरकारने सांगितलेलं आहे. या सर्व गोष्टींवरती चर्चा होत असताना अशा केलेल्या घोड चुकीमुळे विरोधकांनी सरकारला धारेवरती धरलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.